नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था व अकोल चॅरिटेबल ट्रस्ट कुपवाड संयुक्त सर्व विभागांच्या शाळांची आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा दुसरा दिवस उद्घाटन दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी जिल्हा परिषद माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी माननीय विशाल दशवंत साहेब, भाजप युवा मोर्चाचे माननीय प्रकाश पाटील सर, आयुष्य सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष माननीय अमोल पाटील तसेच नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, सचिव रितेश शेठ सर यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि दीपप्रज्वलन पूजन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी पाहुण्यांचे सत्कार, खेळाडूंचे स्वागत, food stall, M C F खेळाडूंची मानवंदना, प्रात्यक्षिके इत्यादी उपक्रमांनी झाला. तसेच दिनांक अठरा रोजी शालेय झालेल्या स्पर्धांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते बक्षीस समारंभ घेण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, सचिव रितेश शेठ, संचालिका कांचन उपाध्ये, सर्व विभागांचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सर्व विभाग मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी तर सूत्रसंचालन रिया पाटील, अर्चना मगदूम आणि श्री अमोल राठोड सर यांनी केले.